तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी साहेबांनी विनंती केली. लय बुद्धी लावायची गरजच नाही. साहेबांनी हात सोडला, ऑटोमॅटिक निघाले गाडी. साहेबांनी आपल्या गाडीत लावली ख्रिसमसची थीम. तर मागच्या भागात आपण टेस्लाची माहिती घेतल्या बाहेरनं, आता घेऊया टेस्लाची माहिती आतनं. तर चला करूया सुरुवात. गाडीचं जे काय जेवढं काही सेटिंग असेल ते ह्या हेतनच करायला लागतं. तर तुम्ही म्हणाल काय किल्ली बिल्ली दुसरे काय आहे का? या गाडीला किल्ली नावाचा प्रकार नाही राव. आता बघा, हे सगळं पॅनोरामिक व्ह्यू झालाय बघा, सगळा एक नंबर पॅनोरामिक व्ह्यू आहे गाडीला. काय राव साहेब, शिटाचं कसं गरम असतात का शिटा ह्या थंडी वाऱ्याच्या?
Yeah, the seats also get heated. You could just select here.
व्हायला बघितलं का, पर्टिक्युलर सीट पण आपण गरम करू शकतो. म्हणजे कारण असताना मग कोण मागं बसलं नसलं तर मागच्या सीटा गरम करायची गरज नाही. आता आम्ही दोघं पुढे बसले, साहेब करा की पुढच्या सीटा गरम राव. बघितलं का या पुढच्या सीटा, अहो झाले लगेच गरम सीट दोन मिनिटात. हे बघा, हे कुठं पण फिरवलं तरी हवा कुठं पण जाऊ शकते. एकच नंबर काम आहे की राव. हे बघा, हे बघा, कुठं पण साहेब फिरवतात आणि तिकडं जाते बघा हवा. आणि खरंच की तसं होतंयच राव. काय का एकच नंबर गाडी आहे.
It also has a heated steering wheel, so you could just turn it on.
Steering wheel पण हिटिंग आहे, म्हणजे काय म्हणायचं आता ह्याला. आणि गा हे झालं थंडी वाऱ्याचं, पण गार करायचं असेल तर तरी पण होत असेल की साहेब?
Yes, you could turn it on also. There's A C and uh, everything.
बघितलं का, म्हणजे इथं कसं आहे, थंडी वाऱ्याचं गरम करता येते आणि ऊन जर असेल लय तर त्याचं पण एसीच आहे काहीतरी. अहो एक नंबरच काम हे, लय भारी गाडी आहे. तर तरी म्हणलं राव आपल्या भारतीयांनी का गाडी घेतल्या, ह्याच्यासारखी लक्झरी कुठं आहे का? आता हे बघा, स्टेअरिंग वरती खाली कसं घेता येते. आता साहेबांनी अजून काय काय फीचर सांगितले बघा गाडीत. आता हे लाईटा, तुम्हाला गाडीतल्या सगळ्या लाईटा लावायच्या असल्या तर फक्त त्याच्यावर प्रेस करायचं. हे बघा, हे ऑन केलं की झालं, सगळीकडे ह्या गाडीतल्या लाईटा लागल्या. हे बघा, ही लागली, पलीकडची लागली, सगळ्या लाईटा लागल्या बघा. तर तुम्हाला दिसतोय का नाही माहित नाही, पण हे बघा, ह्यो कॅमेरा आहे गाडीचा, ह्यो एक कॅमेरा आहे. आता आज जसं कॅमेरा आहे तसं बाहेर पण कॅमेरा आहेत आणि ह्या सगळ्या कॅमेऱ्याची इन्फॉर्मेशन घेऊन गाडीच्या कंट्रोलिंगसाठी यूज केली जाते. हे बघितलं का चार्जिंग पोर्ट, हे गाडीचं आहे चार्जिंग पोर्ट. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी साहेबांनी विनंती केली की साहेब मला तुमच्या गाडीतनं फिरवा की जरा, आणि साहेबांनी राव आमच्या विनंतीला मान देऊन हो म्हटलं. तर चला कसं वाटतंय बघूया टेस्लातनं रस्त्यावरती.
आता इथं बघा दोन कचऱ्याचे डबं आहेत, आहे का नाही?
वरती सिग्नल
आणि इथं एक सिग्नल आहे. आता बघा इथे कॉक कॉकपिटमध्ये दिसते का नाही हे दोन कचऱ्याचे डबं आणि तिथं सिग्नलचं साईन हे असलं आहे बघा.
साइन पण.
आता पुढनं गाड्या आल्या बघा, ते बघा ती पण दिसते त्यांना. आता आपण आलोय बघा हायवेवरती आणि बघा ह्या स्क्रीनवरती काय दिसतंय. आपण कुठल्या लेनमध्ये आहे, आपल्या बाजूला किती गाड्या आहेत, आपल्या पुढे किती गाड्या आहेत, हे सगळं ह्या स्क्रीनवरती दिसते. आहे का नाही भारी, एकदम झकास. आता बघा आता साहेब लेन चेंज करायला लागलेत. आले का तिकडच्या लेनमधनं इकडच्या लेनमध्ये आली का गाडी? बघा कशी एक नंबर काम आहे राव. लय बुद्धी लावायची गरजच नाही गाडी चालवताना. हे बघा हे ऑटो पायलट चाललंय, म्हणजे साहेब काही करत नाहीत. साहेब सोडा हात. हे बघा साहेबांनी हात सोडला, ऑटोमॅटिक निघाले गाडी. आहे का? काहीच गरज नाही करायची गाडी चालवायची. हे राव लय एक नंबर झाक काम आहे. आणि आपल्याला कळतंय कुठं गाड्या किती किती गेल्यात ते. आणि बघा हे प्रॉपर हायवेला निघाले बरं का. आणि साहेबांनी बघा हे हात सोडलाय सगळा. सोडावं साहेब हात तुम्ही. हे बघा आहे का? आता सिग्नल वरती थांबल्यावरती बघा आपल्याला कळते आपल्या पुढं कोण आहे, मागं कोण आहे, डावीकडं कोण आहे, उजवीकडं कोण आहे. गाडीत बसून सगळं सगळं काय कळते. साहेबांनी राव अजून एक फीचर दाखवलं. साहेबांनी आपल्या गाडीत लावली ख्रिसमसची थीम आणि बघा काय होते ते. आपली गाडी झाली सांताक्लॉजचा रथ आणि बाकीच्या गाड्या झाल्या रेनडियर. साहेब तुम्ही गाडी एन्जॉय करताय का?
Yes, I enjoy the car a lot. It's very smooth.
आयला भारीच काम आहे साहेबांचं. म्हणजे साहेब इंग्लिशमध्ये बोलतात ते मला कळते जरा पै, पण इतकं पण नाही कळत राव. साहेबांचं ऍक्सेंट एकदम अमेरिकन आहेत ना, त्यामुळं आपल्याला काय जरा डोक्यावरनं जाते ते. तर बघूया साहेब आपल्याला देतात का गाडी चालवायला, आणि दिली तर आपण भेटू पुढच्या भागात. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला जर आवडलं असेल हे सगळं तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि द्या व्हॉट्सअपच्या चार पाच ग्रुपमध्ये ढकलून. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.